और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर केलेल्या हल्ल्याचा, अपमानकारक कृतीचा व जातीय प्रवृत्तीचा भीमशक्ती संघटना महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला असून या हल्लेखोरांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी भीमशक्ती संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत भीमशक्ती संघटनेचे संस्थापक खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या आदेशाने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट अपेक्षा दळवी यांच्या शिष्टमंडळाने कल्याणमधील महात्मा फुले चौक पोलिसांना निवेदन देण्यात आलं. यावेळी चळवळीचे नेते अण्णा रोकडे, बाळ भालेराव, अरुण पठारे, माजी नगरसेवक भीमराव डोळस, भीमशक्तीचे रमेश साळवे, मंगेश इंगळे, सचिन भोसले, अशोक पगारे, सचिन खरात, आदर्श दळवी, अभिमन्यू गायकवाड, विलास सपकाळ, सुरेश गमरे, सोमा राठोड, आशा सोनावणे, कुमार कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. सुप्रीम
2 दिवसा अगोदर भारताचे सरन्यायाधीश आदरणीय BR Gavai साहेब यांच्यावर जो जातीय प्रवृत्तीतून भ्याड हल्ला झाला, त्याचप्रमाणे ते देशाचे सरन्यायाधीश आहेत, म्हणून देशद्रोह प्रवृत्तीने जो काही प्रकार निंदनीय आणि अशोभनीय संविधानाला लाजवणारा प्रकार घडला, त्या घटनेचा कल्याण शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणी काल आम्ही दिवसभर आंदोलनं केले, निदर्शनं काढण्यात आली. परंतु एक संविधानिक मार्गाने बाबासाहेबांनी जो संविधानिक मार्ग आपल्याला दिला त्या अनुषंगाने देशद्रोह आणि ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट 2015 सुधारित कलमांनुसार त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मागणीसाठी भीमशक्ती संघटनेची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस या नात्याने तसेच आंबेडकरी चळवळीचे जुने जाणते नेतृत्व अण्णासाहेब रोकडे आणि अन्य माझे सगळे चळवळीतले दिग्गज बंधू आणि भगिनी, आम्ही इथे जाऊन भीमशक्तीच्या वतीने मागणी केलेली आहे. आम्ही गुन्हा दाखल करायला आलो होतो, परंतु इथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी गुन्हा दाखल न करता आम्हाला निवेदन घ्यायला सांगितलं. तसंच त्यांनी सेक्शन 18Aचं उल्लंघन केलं. त्यांनी म्हटलं आम्हाला की आपण निवेदन द्या, त्याच्यानंतर आम्ही विचार करू. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. जर 2 ते 3 दिवसांच्या आतमध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक परदेशी साहेब यांनी गुन्हा दाखल केला नाही तर ते आणि त्यांचे वरिष्ठ यांना आम्ही सेक्शन 4(1 आणि सेक्शन 4(2 नुसार ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ॲक्टनुसार त्या आरोपीच्या जोडीला सह आरोपी करू. आणि ही फक्त एक पडलेली ठिणगी आहे. अण्णांच्या नेतृत्वामध्ये कल्याणमध्ये ठिणगी पडली, ही ठिणगी अख्ख्या महाराष्ट्रात पेटू आणि एक भारतीय त्यावेळेचा पॅन्थर काय होता हे क्रांतिकारी विचाराने आणि संविधानाने आम्ही दाखवून देऊ. जय भीम, जय बुद्ध.
म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.